महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, माता भगिनींना आणि माझ्या मित्रांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या वतीनं तुमची फसवणूक केली जाणार आहे. कदाचित High Security Number Plate जास्त पैसे तुमच्याकडून घेऊन राज्य सरकार अर्थात परिवहन विभाग तुमच्याकडून जास्तीचे पैसे उकळणार आहे. खरं तर इतर राज्यांच्या तुलनेमध्ये आपल्या महाराष्ट्रातले मग ते दुचाकी गाडी असेल, तीन चाकी गाडी असेल किंवा चार चाकी गाडी असेल, इतर राज्यांचे रेट वेगळे आणि महाराष्ट्राचे रेट वेगळे का? माननीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा माननीय परिवहन मंत्री असतील, हे महाराष्ट्रातल्या जनतेचे ते रेट कमी करायला का तयार होत नाही? एवढंच काय, महाराष्ट्रातल्या जनतेने काय पाप केलंय की जेणेकरून राज्य सरकार तुमच्याकडून पैसे उकळणार आहे? महाराष्ट्रापेक्षा गुजरातमध्ये High Security Number Plate ही स्वस्त आहे आणि तुमची कुठलीही गाडी असू द्या, तुमची फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर असू द्या किंवा थ्री व्हीलर असू द्या, तुम्हाला जर तशी नंबर प्लेट तुमच्या गाडीला नसेल आणि आपली जुनीच असेल तर तुम्हाला बदलणं बंधनकारक आहे. आणि तीनच अशा कंपन्या आहेत ज्या त्या नंबर प्लेट बनवणार आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त तुम्ही इतर ठिकाणी बनवून घेऊ शकत नाही. परंतु माझ्यासमोर काही अडचणी आणि इतर राज्यांची आकडेवारी आली आणि मला प्रश्न पडला की राज्याच्या परिवहन मंत्र्यांना का राग येत नाही, महाराष्ट्राच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांना का राग येत नाही? आपण महाराष्ट्रातल्या जनतेच्या खिशावर दरोडे टाकतोय, आपण जास्तीचे पैसे उकळतोय, हे कशासाठी करायचं? आणि सर्वसामान्य जनता जी आहे, महागाई बेरोजगारीनं पहिलीच मेटाकुटीला आलेली आहे, ती याच्यावर का चर्चा करायला तयार नाही? परंतु Santosh Shinde, तुमचा आवाज म्हणून मी महाराष्ट्रासमोर काही गोष्टी ठेवणार आहे आणि महाराष्ट्राने याचा विचार केला पाहिजे आणि जमलं तर आपण सरकारकडं भांडलंच पाहिजे की गुजरातमध्ये जी नंबर प्लेट 160 रुपयाला मिळते ती महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मतावर केंद्रात आणि राज्यात सरकार स्थापन झालं, त्या महाराष्ट्रामध्ये थेट 450 रुपयाला टू व्हीलरची नंबर प्लेट मिळते. हा कुठला न्याय आहे? म्हणजे त्यांच्या राज्याचा एक व्यक्ती नागरिक देशाचा प्रधानमंत्री होऊ शकतो आणि त्या राज्यात सवलतीत नंबर प्लेट मिळते आणि आमच्या महाराष्ट्राने काय घोडं मारलं याच्यावर तुम्ही आम्ही बोलणार आहोत की नाही? मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी Santosh Shinde आपलं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी आहे, हा व्हिडिओ जनहितार्थ आहे. मला सरकारबद्दल किंवा कुणाबद्दल ही टीका करायची नाही, वस्तुस्थिती सांगायची आहे, वस्तुस्थिती दाखवायची आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा एवढीच माफक अपेक्षा. राज्याचं मंत्रिमंडळ स्थापन होण्यापूर्वीच राज्याच्या परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी एक मोगलाई किंवा तुघलकी निर्णय घेतला, जो इथल्या सर्वसामान्य जनतेच्या खिशावर दरोडा टाकण्यासारखा आहे. HSRP number plate आता तुमच्या कोणतीही गाडी तुमच्या दारात असू द्या, तिला ती बसवायची आहे. तुमची गाडी जर नवीन असेल तर तिला ती कंपनीकडूनच बसून आलेली आहे, परंतु तुमच्या गाड्या जुन्या असतील, 2-3 वर्षापूर्वीच्या असतील तर तुम्हाला ती High Security Number Plate ही मिळणार नाही, तुम्हाला ती नवीनच बसवावं लागेल. आणि सरकारने, परिवहन विभागाने ज्या 3 कंपन्या सर्टिफाईड केलेल्या आहेत, म्हणजे 600 कोटीचं टेंडर उत्पन्न 1500 कोटीच्या पुढे जर होणार असेल तर किती मलिदा मिळणार आहे याचा हिशोब न केलेला बरा. तरी सुद्धा मी इतर राज्यांची आकडेवारी आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दुचाकी गाडीसाठी महाराष्ट्राची आकडेवारी सांगतोय. दुचाकी गाडीसाठी 450 रुपये, तीन चाकी गाडीसाठी 500 रुपये आणि चार चाकी गाडीसाठी 745 रुपये महाराष्ट्रामधून वसूल केले जाणार. इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त रेट आहे हे लक्षात ठेवा. का? केंद्रात तुमचं सत्ता आहे, राज्यात तुमची सत्ता आहे, लुटणार फक्त महाराष्ट्रालाच. बरं, हे सगळे पैसे अधिकाऱ्यांच्या खिशात घालायचेत का, का मंत्र्यांचा वाटा ठरलेला आहे? याचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. संभाजी ब्रिगेडच्या मनात हा प्रश्न निर्माण झालाय, म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हा प्रश्न 100% लोक चर्चा करतायत, का आमच्या खिशावर दरोडा टाकला जातोय. इतर राज्यांची मी थोडी माहिती घेतली.
महाराष्ट्र सरकार अर्थात माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला, टेंडर कॉल केली, ती संबंधित कंपन्यांना दिली, इतर कंपन्यांना दिली नाही. खरं तर जिल्हावार कंपन्या वेगळ्या वेगळ्या पाहिजे होत्या, कमी पैशामध्ये नंबर प्लेट देणं गरजेचं होतं. किंवा तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये देताय, लाडक्या भावांना कधीतरी काहीतरी द्या. एवढे पैसे जनतेकडून वसूल करण्यापेक्षा राज्य सरकारने मोफत नंबर प्लेट ही High security number plate देणं गरजेचं होतं. आरटीओनं कधीतरी स्वतःकडून काहीतरी देणं गरजेचं होतं. नेहमी गाड्या अडवून वसुली करण्यापेक्षा स्वतःच्या खिशातलं सुद्धा इतरांना द्यायचं शिका. परंतु ते तसं झालं नाही. आणि राज्य सरकार फ्रेम झाल्यानंतर, मुख्यमंत्री महोदय सत्तेमध्ये बसल्यानंतर त्यांनी हा निर्णय रद्द केलेला नाही. उलट ज्या कंपन्यांकडे कामाची वर्क ऑर्डर आहे किंवा ज्यांना काम मिळालंय, काय वर्क ऑर्डर मध्ये डिटेल्स, HSRP number plate मध्ये काय तुम्ही टेंडर मध्ये गडबड केली आम्हाला एकदा पाहू द्या. वर्क ऑर्डर सुद्धा देत नाहीत. आणि उच्चस्तरीय समितीनं या टेंडरला मान्यता दिली, म्हणजे सगळ्यांचे हात ओले झालेत का हा संशोधनाचा विषय. आणि सगळ्या खर्चाचा बडगा फक्त महाराष्ट्रावर. आंध्र प्रदेशमधली काय परिस्थिती आहे? आंध्र प्रदेशमध्ये महाराष्ट्रात जिथं दुचाकीला 450 आहे, तिथं आंध्र प्रदेशमध्ये 245 रुपयाला दुचाकी, साधारणतः 282 रुपये तीन चाकीला आणि 619 रुपये चार चाकीला त्या नंबर प्लेटची किंमत आहे. म्हणजे महाराष्ट्रापेक्षा कमी रेट आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा आहे. थोडं गोव्यात फिरायला जाऊ आपण. गोव्यातली काय परिस्थिती आहे? गोव्यामधली जनता किती समाधानी आहे, सुखी आहे. गोव्यामध्ये दुचाकीची नंबर प्लेट 155 रुपयाला आहे, तीन चाकीची नंबर प्लेट 155 रुपयालाच आहे आणि चार चाकीची नंबर प्लेट 203 रुपये वगैरे किमतीला आहे. गोव्या आणि महाराष्ट्राची तुलना, गोव्याची आणि महाराष्ट्राची प्रत्येक गोष्टीत एक संघ केली जाते. मग जो न्याय गोव्याला आहे, छोटं राज्य आहे, मान्य आहे, माणसंच राहतात ना तिथं, तिथंही राज्याला मुख्यमंत्री आहे, त्यांचं मंत्रिमंडळ आहे. मग महाराष्ट्रातल्या जनतेला इतकं सासूरवास का, सवतीची वागणूक का दिली जाते?
गोव्यातून उडी मारून आपण गुजरातमध्ये जाऊ. दुचाकी गाडीला गुजरातमध्ये 160 रुपये आहे, गोव्यात 155 आहे, गुजरातमध्ये 160 आहे. तीन चाकी गाडीला 200 रुपये आणि चार चाकी गाडीला 490 रुपये. का हो महाराष्ट्राने काय घोडं मारलं? कदाचित छत्तीसगड सरकारच्या नजरेत त्या ठिकाणी खुपत असेल. छत्तीसगडमध्ये मात्र 365 रुपयाला दुचाकी गाडी, म्हणजे गुजरात, गोवा आणि आंध्र प्रदेश यांच्यापेक्षा छत्तीसगडमध्ये रेट जास्त आहे. तीन चाकी गाडीला 427 रुपये 16 पैसे वगैरे आहे आणि चार चाकी गाडीला 705 रुपये वगैरे. HSRPच्या या नंबर प्लेटची किंमत छत्तीसगडमध्ये 705 रुपये. राजस्थानमध्ये सुद्धा दुचाकी गाडीला 360 रुपये, तीन चाकी गाडीला 398 रुपये, चार चाकी गाडीला 588 रुपये. महाराष्ट्राने काय घोडं मारलंय? आणि पंजाबमध्ये दुचाकी गाडीला 200 रुपये, तीन चाकी गाडीला 270 रुपये आणि चार चाकी गाडीला 634 रुपये. महाराष्ट्रापेक्षा बाकीकडं सगळीकडं नंबर प्लेटच्या किमती कमी आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, लाडक्या बहिणीसाठी योजना काढल्या, लाडक्या बहिणीमुळे तुम्ही सत्तेवर बसले. त्याच बहिणींचा कुणी भाऊ आहे, कुणी नवरा आहे, कुणी बाप आहे, कुटुंबातले सदस्य आहेत. तुमच्या भावाला काहीच नाही, तुमच्या भावाच्या गाड्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, इतकं का लुटणार त्यांना? आणि इतर राज्याच्या तुलनेत गोवा असेल किंवा गुजरात असेल यांच्या तुलनेत महाराष्ट्र सर्वप्रथम एक नंबरला आहे हो रेटमध्ये. इतकं का महाराष्ट्राच्या जनतेला लुटताय? आणि दुचाकी नंबर प्लेटचा रेट इतरांपेक्षा जर तिप्पट दराने महाराष्ट्रात असेल तर महाराष्ट्रातली जनता हे ऑनलाईन भूत जे मानगुटीवर बसवलंय तीन तीन कंपन्यांचं, तुम्ही कुठल्याही कंपनीकडे रजिस्टर करा, तुम्हाला तेवढे पैसे भरावेच लागणार. सरकारने रेट ठरवलेत, मुख्यमंत्री म्हणाले चालणार नाही, तुम्हाला तेवढेच पैसे द्यावे लागतील.
ह्या सगळ्या राज्याचे मिळूनच प्रधानमंत्री म्हणून मोदी साहेबच आहेत ना. मग तुमच्या गोव्याला, तुमच्या गुजरातला वेगळा न्याय आणि महाराष्ट्राला वेगळा न्याय का? महाराष्ट्रातल्या जनतेने आता याच्यावर विचार केला पाहिजे. सहज घेऊ नका, ऑनलाईन पैसे द्यायचे असतात म्हणून तुमच्या खिशाला झळ नाही बसणार असं समजू नका. तुमच्याच खिशातून हे पैसे जाणार आहेत आणि जर तुम्ही नाही ही नंबर प्लेट बसवली, तुमच्यावर कारवाई होणार, तुमच्या गाडीवर खटले दाखल करणार. मला प्रश्न अजून वेगळाच पडलाय. बऱ्याच जणांच्या गाड्या जुन्या आहेत, म्हणजे ज्यांची खरं तर व्हॅलिडिटी सुद्धा संपली. मग त्या तीन चाकी रिक्षा असतील, दुचाकी वाहनं असतील, काही दुचाकी वाहनं एखाद्याचे कागदपत्र नसतात, त्यांच्याकडून कमी पैशामध्ये मोलमजुरी करणारे किंवा ज्यांच्या हातावर पोट असतात, पण त्यांचा प्रवास लांबचा असतो, कमी पैशात गाडी मिळते म्हणून ते घेतात. मालकाचा ठाव ठिकाणा नसतो, पत्ता नसतो किंवा कागदपत्र गहाळ झालेले असतात. काय करायचं त्या माणसाने? आता गाडी सोडून द्यायची, बाहेर काढली तर डोम कावळे चौकामध्ये दबा धरून बसलेलेच असतात. तुमच्याकडे हेल्मेट नसलं डोम कावळे पळत येतात, तुम्ही सिग्नल तोडायच्या अगोदरच डोम कावळे तुमच्या अंगावर येतात. एवढंच काय, तुम्ही नो एंट्री मधून घुसाल किंवा न घुसाल, डोम कावळे तुम्हाला पकडायला तयारच असतात. आता तर तुमच्याकडं ही High Security number plate नसणार, म्हणजे एखाद्या मजुराची मजुरी 500-600 रुपये आणि आमच्या महाराष्ट्रात नंबर प्लेट मिळते 450 रुपये, म्हणजे फक्त 150 रुपये घरी घेऊन जायचे त्यांनी. जगा किंवा मरा, लेकरं बाळ खाऊ घाला किंवा घालू नका, ही वस्तुस्थिती होणार आहे. अजून काही आमचे कामगार बांधव असतात, काही शेतकरी बांधव आहेत, त्यांच्याकडे कागदपत्र नसतात किंवा जुन्या गाड्या शेतांमध्ये वापरतात, त्यांची सुद्धा अवस्था बेकार होणार आहे. वयस्कर मंडळी आहेत, 3-4 चाकी रिक्षा जरी जुनी असली तरी बिचारे तशीच चालवतात, त्यांना सुद्धा झळ बसणार. सरकारनं फेरविचार केला पाहिजे. तुमच्या खिशावर मित्रांनो दरोडा पडणार आहे. याच्यात दोषी कोण आहे? मी सरकारच निर्णय घेणार आहे, कारण सरकार मायबाप सरकार असतं. परिवहन विभागाचे अधिकारी त्यांची घरं भरण्यासाठी, कंपन्यांची घरं भरण्यासाठी ज्यांना कुणाला मलिदा द्यायचा आहे, परिवहन विभागाच्या मंत्र्यांपासून कुणाला देत असतील मला माहित नाही, ते हे टेंडर का रद्द करत नाही किंवा कमती महाराष्ट्र किंवा गोव्याच्या धर्तीवर, गुजरातच्या धर्तीवर तिन्ही राज्याची समान का आणत नाहीत, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. या विरोधात तुम्ही आवाज उठवला पाहिजे. या विरोधात मी बोलतोय तर तुम्ही कमीत कमी सोबत राहिलं पाहिजे.
महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या खिशावर जर कुणी दरोडा टाकत असेल तर संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून किंवा एक नागरिक म्हणून ही लूट मला मान्य नाही, म्हणून मी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त तुमच्या कमेंट, तुमच्या सूचना मिळाल्या पाहिजेत. या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर आपण आवाज उठवू. तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावं एवढीच माफक अपेक्षा आहे. सत्य की जय हो. जय महाराष्ट्र. धन्यवाद.